लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकार तत्पर असल्याचं दिसून येतंय. मात्र अंगणवाडी सेविकांच्या भत्त्यांचं घोंगडं हे अजूनही भिजतच आहे. रक्षाबंधनाला लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलं, अंगणवाडी सेविकांचं काय असा प्रश्न विचारला जातो आणि त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या. तात्काळ मानधन देण्याची मागणी अंगणवाडी सेविकांनी केली आहे.
का माया मस्के. तर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी चालू केलेली होती त्याचे आम्हाला फॉर्म भरण्यास सांगितले होते. आम्ही प्रामाणिकपणे सर्व अंगणवाडी सेविकांनी तळागाळात जाऊन अंगण लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्यात आलेले आहे. तसेच आम्हाला शासनाने जी आर काढलेला होता की प्रति फॉर्म मागे पन्नास रुपये प्रमाणे हे देण्यात येणार आहे, पण अद्यापही आम्हाला एक रुपयाही दिले गेलेले नाहीत. त्यातच ते पैसे नसल्याकारणाने त्यातच आम्हाला अपात्र महिलांची सर्वे करण्यास सांगितलेलं आहे. आम्हाला जोपर्यंत जे पन्नास रुपयाप्रमाणे देण्यात येण्यात येणार होते ते दिले गेले नाही तोपर्यंत आम्ही हा सर्वे करणार नाही.